हॅलो फ्रेंड्स, महाराष्ट्र अराजपत्रित ग्रुप बी आणि ग्रुप सी यांसाठी संयुक्त पूर्व परीक्षा जी दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे, ह्या परीक्षेसाठी the unique academy Pune यांनी टेस्ट सिरीज अरेंज केलेली आहे. टेस्ट सिरीज स्टार्ट होते दोन मार्च दोन हजार चोवीसपासून. या टेस्ट सिरीजमधील पहिला पेपर जो असणार आहे हा सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत असणार आहे. ही टेस्ट सिरीज जी आहे ह्या टेस्ट सिरीजचं शेड्यूल ह्याप्रमाणे तुम्हाला दिसतंय. डिटेल शेड्यूल तुम्हाला ॲपवरती आणि त्याचबरोबर आपल्या वेबसाईटवरती सुद्धा मिळून जाईल. आपल्याला ही टेस्ट सिरीज ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्हीही स्वरूपांमध्ये उपलब्ध आहे. ही टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी तुम्हाला नाव नोंदणी करणे गरजेचे आहे. रजिस्ट्रेशन करण्याची डेट जी आहे ती एकोणतीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. या टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य आहे की या टेस्ट सिरीजमध्ये चार विषयनिहाय प्रश्नपत्रिकांचा समावेश केलेला आहे आणि त्याचबरोबर दहा सर्वसमावेशक अशा घटकांचा प्रश्नपत्रिकांचा समावेश केलेला आहे. ही टेस्ट सिरीज जी आहे यामध्ये आयोगाच्या पॅटर्ननुसार, जो आयोगाने दोन हजार तेवीसमध्ये जी पूर्वपरीक्षा झाली त्या आयोगाच्या पॅटर्ननुसार सर्वसमावेशक घटकांचा इथे विचार केलेला असून त्यानुसारच वेटेज हे आपण अरेंज केलेलं आहे. प्रश्नपत्रिका झाल्यानंतर तुम्हाला उत्तराचे स्पष्टीकरण सुद्धा अवेलेबल आहे. हे स्पष्टीकरण तुम्हाला छापील आणि त्याचबरोबर रेकॉर्डेड व्हिडिओज या स्वरूपात सुद्धा प्राप्त होणार आहे. The unique अकॅडमीच्या ॲपवर ही टेस्ट सिरीज उपलब्ध आहे. ह्या ॲपसाठीचे क्यू आर कोड समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. ही टेस्ट सिरीज तुम्ही ऑफलाईनमध्ये सुद्धा जॉईन करू शकतात. ऑफलाईनसाठी ही टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर आपली दोन प्रिमायसेस आहेत. यामध्ये शिवाजीनगर PUNE येथील संचेती हॉस्पिटल समोरील बिल्डिंग आणि त्याचबरोबर शिवम कॉम्प्लेक्स येथील नारायणपेठ येथील PUNE येथील अजून एक प्रिमायसेस इथे उपलब्ध आहे. ह्या ऑफलाईन टेस्ट सिरीजला जी ओ एम आर शीट जी तुम्हाला दिली जाणार आहे ती कम्प्युटराइज पद्धतीने चेक केली जाणार आहे आणि त्या त्या सेंटरवरती तुम्हाला त्याचे रिझल्ट्सही उपलब्ध असतील. या व्यतिरिक्त ऑनलाईन विद्यार्थी जी ही टेस्ट सिरीज देणार आहेत त्यांना ॲपवरती आणि तिथेच लगेचच त्यांचे रिझल्ट्स त्यांना उपलब्ध होणार आहेत. ह्या टेस्ट सिरीजमध्ये घटकनिहाय सब्जेक्ट वाईज जी प्रश्न असणार आहेत ती तज्ज्ञ प्राध्यापकांनी काढलेली असून आयोगाच्या प्रश्नपत्रिकेचा आधार घेऊन काढलेली आहेत, परंतु हे कुठेही संभाव्य प्रश्न नाहीयेत. इथे सर्व घटकांचा समावेश केलेला असून जास्तीत जास्त उमेदवाराची चांगली तयारी कशी करून घेता येईल यानुसार काठिण्य पातळीचा स्तर हा ठेवलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांची जास्त चांगल्या प्रकारे तयारी होईल. सर्व घटकांची तयारी झाली पाहिजे, परिपूर्ण तयारी झाली पाहिजे. टाइम मॅनेजमेंट हे विद्यार्थ्यांना उमेदवारांना जास्त चांगल्या प्रकारे त्याचा सराव झाला पाहिजे, उमेदवाराचा कॉन्फिडन्स बिल्डअप झाला पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण ही चौदा प्रश्नपत्रिका ज्या आहेत ह्या अरेंज केलेल्या आहेत. या टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी आणि त्याचबरोबर अधिक माहितीसाठी आपण या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात eight nine two nine nine two zero nine one seven किंवा आपण अजून एका नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता nine zero seven five zero one two four eight two. लवकरात लवकर विद्यार्थी मित्रांनो या टेस्ट सिरीजला जॉईन करा आणि तुमचा परफॉर्मन्स अपग्रेड करा. धन्यवाद.